मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. युवा नेते सार्थक विक्रम अण्णा नागरे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. शिवसेनेच्या कामगार सेनेचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे यांचे चिरंजीव आणि युवा नेते सार्थक विक्रम नागरे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. त्यांच्या मातोश्री सौ आरती विक्रम नागरे यांनी औक्षण केले, तर आजी आणि माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांनी त्यांना आशीर्वाद दिले.
त्यांचा वाढदिवस आहे. माझा नातू विक्रमानंदचा मुलगा मोठा, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. टोपी आहे तिकडं रवी.
एसी लावलं का रे? आता भैया इकडं.
अंकुश, ती तेवढी शाल टाक ना.
गण्या इकडे. ए भाऊ, तुम्ही आज आले, उद्या येशाल केवढी?
बस.
बंटी कोण आहे?
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sarthak. Happy birthday to you. Happy birthday to birthday to you, Sarthak. Happy birthday, dear Sarthak. To you.
वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या.
आज आपल्या सर्वांचे आवडते युवा नेते सार्थक विक्रम नागरे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या भगिनी इंदुबाई नागरे, त्याचप्रमाणे आमच्या अण्णा विक्रमांना नागरे आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. आपणा सर्वांतर्फे मी आपल्या लाडक्या सार्थकला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कन्या कॉलनी मित्रमंडळाकडून सार्थक दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पाया पडतो. त्यांनी ठरवलं तर नगरसेवक होशील.
त्याचा आशीर्वाद घे.
हा, दूरदृष्टी.
थोडंसं मोकळं मोकळं आता म्हणजे सगळ्यांचे चेहरे येतील, सगळे चेहरे येतील, सगळे चेहरे येतील, अशा मोकळे मोकळे एक दोन मिनिटं जातील फक्त.
फोटो माग करा पूर्ण.
थोडंसं मोकळे मोकळे, सगळ्यांचे चेहरे येतील.
इथं बघा फोटो. या पुढे तुम्ही चला.
दोन मिनिटं शुभेच्छा द्या आता अण्णा. हो, बोला बोला, दोन मिनिटं.
रवी, रवी.
तुम्ही तुम्ही हा हा.
यावेळी रवी पालवे यांनी मनोगत व्यक्त केले.
मार्गदर्शक, नाशिक महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष कार्यकुशल नगरसेविका आदरणीय इंदुबाई सुदाम नागरे.
युवा नेते सार्थक विक्रम अण्णा नागरे यांना अष्टविनायक मित्रमंडळ तसेच विविध मंडळांतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युवक मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.